ओम साईराम, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज माझ्या किचन छोट्याशा किचनची cleaning करताना तुम्हाला दाखवणार आहे. रॅक साफ करणार मी त्याच्यावर. डबे तर मी गावावरून आले तेव्हाच साफ केले होते थोडे, पण रॅक राहिली होती साफ करायची, कारण खूप पाऊस चालू होता तेव्हा. आणि डब्यामध्ये मला सामान भरायचं, त्याच्यामुळं मी डबे घासून फॅनखाली वाळवून नंतर त्याच्यामध्ये मी सामान भरून ठेवलं. मी गावावरून आणलं होतं, मी शेवया घेऊन आली होती, पापड घेऊन आली होती, ते व्यवस्थित मस्त असे भरून ठेवून दिले. पण आता रॅक बाकी होती, म्हटलं चला मी रॅकची डीप cleaning तुमच्याबरोबर शेअर करते. मला सिद्धी पण मदत करू लागते इथं, ती पण काढू लागते सामान. मग सर्व सामान मी खाली घेतलं. आमच्या गप्पा मारत मारत दोघे मायलेकींचं चाललं होतं. आणि नाव्या झोपली होती, नाव्या झोपी लावूनच आम्ही काम करतो. आणि ती उठली की मध्ये लोटूपुटू चालू होऊन जातं, काम पण करून देत नाही. तुम्हाला असं वाटतं साईडला ही मी चमच्याची रॅक का बरं लावली आहे, कारण माझे तिथं लावायला जागा नाही किचन ओट्यावर. तर मी फिल्टर लावलं तेव्हापासून मग मी रॅक चमच्याची रॅक इथं साईडने फिट करून घेतली तारने, आणि तिथं मी चमचा अडकवला. चमचा ठेवायला दुसरी जागा नाही, त्याच्यामुळे मला चमचे घेणे एकदम सोपं होतं. त्यामुळे चला रॅक आता मस्त छान अशी cleaning करून घेते मी. रॅक साबणाने व्यवस्थित घासली का लगेच निघून जाते, एवढी काही खराब राहत नाही. तर धूळ बसलेली राहते, त्याच्यामुळं काय नाही, लगेच निघून जाते ती. फक्त ते मी ट्रॉली ट्रॉली मॅट लावते मी आता. पेपर लावायचं बंद केलं, पेपरमुळं खूप कॉक्रोच व्हायचे, त्याच्यामुळे ते बंद केलं. त्याच्यामुळे ट्रॉली मॅट चिपकायसाठी मला चिकटपट्टी लावते, थोडीशी ते डाग राहतात ते काढायला थोडेसे काढून टाकावं लागतं घसणीने मस्त घसून. मी पहिले पुठ्ठा लावायची, त्याच्यावर पेपर लावायची, पण त्याच्यामध्ये कॉक्रोच लपून बसायचे, त्याच्यामुळे मी ते बंद केलं. आता मी ट्रॉली मॅट आणलेले आहे, ते आपल्या डीमार्टमध्ये असं एकदम इझी वे मिळून जातात, त्या टाकल्या मी त्याच्यावर. पेपरमुळं कॉक्रोच बी होतात, त्याच्यामुळे ते बंदच करून टाकलं मी. आणि रॅक कधी बी घ छान अशी घासून घेतल्यानंतर पुसूनच घ्यायची मस्त, न डाग पडत नाही मग त्याच्यावर. आपलं कसं डाग राहतात, डब्बा रॅक असे कधी पण घासून झालं की पहिले एकदम मस्त पुसून काढायचं, मस्त एकदम मस्त साफ होऊन जातं, पाण्याची डाग पडती नाही. मस्त आता जाळी काढून घेते, सगळं तिथलं सामान काढून घेतलं पुढं मी हॉलमध्ये, आणि मग जाळी काढते मी आता तिथं. किचन वट्ट्यात आला तेव्हाच त्या दिवशीच मी साफ केला, कारण की आपला किचन वट्ट्यावर तर किचन वट्ट्याचं मेन काम राहतं. मी किचन वट्ट्याची डीप क्लीनचा व्हिडिओ टाकला, तुम्ही तो बी नक्की बघा. आता हे बल्बाचं तिथं खूप चिकट होऊन जातं ना, मग ते जेव्हा टाईम भेटेल तेव्हा साफच करत असते मी हा बल्ब.
हा चार्जिंगचा बल्ब आहे. ते सीधी दाखवतो तुम्हाला, असा हात दाबला तरी चार्जिंग तो बल्ब चालून जातो. लाईट गेली का लगेच चालून जातो. आता ही ट्रॉली मॅट मी घासून काढते. ते मी रॅकला लावले होते मी. एकदम मस्त इझी वे निघून जाते. त्यांना काहीच गरज नाही, पेपर फेकून द्यावं लागतं, पेपर पात बी लागतं इकडं तिकडं. तसं याचं अजिबात टेन्शन नाही. मस्त खराब झालेलं पटकन थोडं साबण घास ब्रश लावला का निघून जातं. दो वर्षानुवर्ष टिकतं. मला तर सहा सात महिने झाले, त्याच्यामुळे मला अनुभव नाही किती वर्ष जातं ते, पण नंतर मी तुम्हाला नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. आता वातावरण थोडं व्यवस्थित होतं, त्याच्यामुळं मी ती ट्रॉली मॅट ते मी धुवून सुकायला टाकले. आणि किचन ओट्याखाली माझे सगळे डब्बे, माझ्याकडे ट्रॉली मॅट नाही, ट्रॉली नाही आहे, त्याच्यामुळं मी सगळे डब्बे ठेवलेले खाली मी. आणि रॅकमध्ये सर्व छोटे छोटे भांडे छोटे छोटे भांडे ठेवलेले आहे मी. खाली सर्व मोठे मोठे डब्बे राहतात ना, ते सगळे तिथे खाली ठेवलेले मी. जे मला लागतं ते पुढं ठेवते मी, जे लागत नाही ते पाठीमागं ठेवते, म्हणजे मला थोडं हँडल व्हायला सोपं जातं. हे टाकी ते टाकीमध्ये तर खाली प्लॅस्टिकचे डबे आपल्याला जे आता डेली यूजला यूज नाही होत, कधी न कधी वत लागतात, ते डबे मी त्याच्यामध्ये भरून ठेवलेले. त्याच्यामध्ये काही सामान तर नाही आहे. झाडू मारून झाल्यानंतर फिनेल घेतलं, थोडंसं फिनेल टाकते मी. ही डी ही cleaning मी आठ दिवसाला करायची पहिली. नाव्या झाल्यापासून पंधरा दिवसाला गेले. आता तर गावाला गेले तर पंधरा वीस दिवस झाले, एकदम खराब झाली अवस्था. मलाच नवल वाटत होते एवढे कसे काय घाण झाले इथे, कारण खूप धूळ येऊन बसती. मग त्याच्यामुळं आपण जर रो आठ दिवसाला cleaning नाही केलं तर ते मग कॉक्रोच वाढतात. मी छान असं पुसून घेतलं फिनेलने तिथं, कारण की फिनेलच्या वासाने मग कॉक्रोच वगैरे येत नाही. आम्ही कॉक्रोच औषध बी लावून ठेवते, जर माझ्याकडे असेल ना, मी कॉक्रोचचं औषध लावून ठेवते तिथं. आणि हे मी त्याच्या खाली आथरण्यासाठी किचन तिथे खाली डब्यांच्या खाली आथरण्यासाठी वापरते मी. पेपर वेपर काही वापरत नाही मी, मला पेपरचं पटतच नाही. मग मी हे कागद मला आमच्या समोरच्या भाभीकडून मी आ पाच सहा वर्ष झाले मी वापरून राहिले याला, काहीच झालं नाही. तर मस्त धुते, वाळत घालते, परत आथरून देते. आता हे रॅकला मी ट्रॉली मॅट लावून घेते मी आता. ते साईजची मी एक एकशे वीस रुपयाला एक ट्रॉली मॅट घेऊन आले होते. ते प रोल राहतो ना, तो घेऊन आले डीमार्टमधून. त्याच्यामध्ये पूर्ण माझी रॅक झाली. तुमची रॅक मोठी असेल तर तुम्हाला जास्त लागेल. माझ्या रॅकमध्ये एवढे येऊन गेले बरोबर. मी थोडं जॉईन बी करावं लागलं मला.
आणि त्याला मस्त मी असं लावून नंतर असं चिपकून देते, म्हणजे हलत नाही. आणि त्याच्यामध्ये मेन हे राहतं की खाली जी अशी एकदम चिकनी बाजू राहते ना ती खालून टाकायची, एकदम खरबुडी बाजू राहते ना ती वरतून ठेवायची, नाही तर डब्बा चिपकून जातो आपला तिथं. मी पहिल्या वेळेस असंच केलं, उलटं टाकलं गेलं माझ्याकडून, वरच्या साईडने तो डब्बा चिपकूनच जायचा सारखा. त्याच्यामुळं मी आता चिपके असे एकदम चिकन बाजू राहते ना ती मी खालून टाकते आणि खरबुडी बाजू वरतून टाकते, त्याच्यामुळं आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि एकदम मस्त राहते रॅकचं. इथं मी थोडं जोड द्यावं लागलं मला. सात सात महिने झाले मला त्याला काहीच इश्यू येत नाही. आता हे खाली बी सगळं मी कागद धुवून उन्हामध्ये सुकवून आता पेपर टा कागद टाकून दिला आहे मी आता खाली, आणि सर्व डबे आता तिथे ठेवून देते आहे. तुम्हाला वाटत असेल बेसिनपाशीने काय सामान ठेवलं आहे, ते सगळं साबण प्लॅस्टिकचे डबे ते टाक्यांमध्ये भरून ठेवलेले, तिथं काही कामाचं असं खाण्यापिण्याचं सामान ठेवलेलं नाही मी. डब्यांना असं व्यवस्थित काही काही डबे तर मी घासून ठेवलेले, पण काही डबे पुसायचे बाकी होते मग त्यांना पुसून ठेवते मी. डबे आपण जसे रिकामे झाले तसे ब साफ केले तेच परवडतं, कारण की आपण आता एक डीप क्लीन आपण दिवाळीला त्याला करतो तेव्हा ठीक आहे, पण असं इतर वेळेस आपण जसे रिकामे झाले का तसे घासून काढायचे, म्हणजे त्याच्यामध्ये टेन्शन नाही राहत आपल्याला ते सामान खराब होण्याचं. जसं सा रिकाम जसं मी रिकामं होईन ना डबे तसे मी घासतच राहते, मग जास्त एक एक खट्टी लोड येत नाही. आता नाव्या लहान आहे तेव्हापासून तर मी ती खास काळजी घेते. आता हे मग मी मिरची हळद गावाकडून घेऊन आले ते भरून मी ते मी the लगेच डबे घासून भरून ठेवले होते, मग त्याला फक्त पुसून काढलं वरचीवर आणि ठेवून दिले मी. आता जे डबे लागत नाही ते मी पाठीमागं ठेवून देते, जे लागतात ते पुढं ठेवते, म्हणजे मला सोपं पडतं काढायला. मिरची मसाले आपल्याला रोज रोज लागत नाही ते पाठीमागं ठेवून दिले लाईनशीर लावून, आणि जे लागतात ते मी पुढं ठेवते आपलं रोजच्या पटपट काढायला. आपल्या सावा रवा, तुरीची डाळ ते छान अशी माझी रॅक रचून झाली आता इथं. आणि खाली पण डबे असे लावून झालेले. आता cleaning तर झाली, पण आता सर्व मेन काम साफसफाई ते वरची झाडू मारून घेतला, फरशी पुसून घेतली, सर्व आवरलं, किचन ओटा पण साफ करून घेतला. माझ्या सिद्धीने छान असं लिंबू सरबत बनवलं माझ्यासाठी. आम्ही खूप दोघीजण दमलो होतो, मग चला लिंबू सरबतची पार्टी झाली आमची. चला, माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.